रामकृष्ण इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने आज खरं तर त्यांचा वाढदिवस आहे. असे धडाडीचे दोन्ही पत्रकार माननीय विलासजी काटे आणि भानुदासजी पराड यांचं समाजकार्य कसं चाललंय बघा. नगरपालिकेला सुद्धा कामाला लावलं, काही माणसं थोड्याच वेळात इथे येतील आणि वाढदिवसानिमित्त इंद्रायणींनी जर ही नियतीने इंद्रायणी स्वच्छ केली तर उरलेली इंद्रायणी ही आपल्या हातून स्वच्छ व्हावी असं यांचं म्हणणं आहे. आणि ते दोघं जण बघा कशा प्रकारे साफसफाई करतात. सर्व सभासद आणि विशेषतः आज खरं तर त्यांचा वाढदिवस आहे असे विलासजी काटे आणि माननीयजी भानुदासजी पराड हे दोघे जण जसे धडाडीचे पत्रकार आहेत तसे समाजाचे एक देणं म्हणून इंद्रायणी निसर्गाने स्वच्छ केलेली, परंतु जे काही थोडंफार राहिले ते देखील वाढदिवसानिमित्त आपण स्वच्छ करूया असा संकल्प या ठिकाणी या दोघांनी केला आहे. आणि आम्ही सगळे त्यांच्या हाकेला हो देऊन या ठिकाणी ही इंद्रायणी स्वच्छ व्हावी यासाठी आलेलो आहोत. पाहतो बघा बर्थडे बॉय कशा प्रकारे स्वच्छता चालू आहे. हे आमचे पत्रकार दिनेशजी कुराडे, हे आमचे पत्रकार विठ्ठलजी शिंदे, अशा प्रकारचं आहे. आणि नगरपालिका देखील यांनी कामाला लावली. थोड्या वेळात नगरपालिकेची पण या ठिकाणी गाड्या या ठिकाणी येणार आहेत आणि सर्व जे काही स्वच्छ झालेले ते स्वच्छता करून घेणार आहेत. खरं तर वाढदिवस प्रत्येकाने अशा प्रकारे थोडाफार करावा. तब्बल 4 तास झाले हे अशा प्रकारे अडकलेली जी काही जलपर्णी आहे ते वाढदिवसानिमित्त भानुदासजी आणि शिंदे काढत आहेत.